श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर ताई बघा आपल्याकडे कुंचन सेवा घेण्यासाठी आल्या सांगलीवरून. तर ताईने बघा एकूण 4 कुंचन घेतलेले आहेत त्यांच्या बहिणीसाठी, भावासाठी आणि सगळे बहीण भाऊ कुंचन सेवा करणार आहेत. तर कुंचन सेवेसाठी बघा दुरून दुरून ताई दादा काय येत आहेत, कारण काहीतरी अनुभव आहे. प्रत्येकाला कुंचन सेवेचा अनुभव येतो आणि 100% बघा लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये स्थिर होते. तर बघा प्रत्येकाच्या सांसारिक जीवनामध्ये पैसा टिकत नाहीये, आरोग्य चांगलं नाहीये, अशा भरपूरशा अडचणी असतात. तर कुंचन सेवा सगळ्यावरती काम करते, कारण ती माता लक्ष्मीची सेवा आहे आणि अक्षताची सेवा आहे. तर चला ताईंना आपण विधिवत पूजा. सर्वंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्ते महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर 4 कुंचन आहेत बरं का ह्यांच्या, ताईंचे 4च कुंचन आहेत. आणि सांगलीवरून पॅरेटचं ब्रासलेट घेतलेलं आहे. त्यासोबत बघा ताईंनी आपल्याला बघा हा स्टोनसुद्धा घेतलेला आहे, जो की पंचरत्न आहे कुंचन सेवेसाठी. त्याचबरोबर बघा बांगड्या, म्हणजे 4 सेट ताईंनी कुंचनचे घेतलेले आहेत, बांगड्या, पंचरत्न. तुम्ही सुद्धा छान कुंचन सेवा करा. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री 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 महालक्ष्मी देव्याय नमः. तर अशी कुंचन सेवा बघा ताई आल्या सांगलीवरून घेण्यासाठी. तर काही ताई कसं वाटलं?
खूपच छान वाटलं. कुंचन सेवा ही मी माझ्यासाठी आणि माझ्या एक बहीण आणि 2 भावांसाठी घेते. याचे बरेच यूट्यूबवरती मी अनुभव ऐकले आणि खूप छान वाटलं ऐकून, की म्हणजे असं आपोआप म्हणतात ना, स्वामींच्या इच्छेने माझी पावलं इकडं कशी वळाली हे मला कळालंच नाही. आणि मी असं असं करत म्हणजे आता हे पाहून असं वाटतं आम्ही अजून इथं आहोत की नाही, एवढा विश्वास बसेना. पण स्वामींच्या कृपेने आम्हाला ही कुंचन सेवा मिळाली, त्याबद्दल ताई तुमचे अत्यंत धन्यवाद.
वातावरण खूप छान आहे इथलं, आल्यावर खूप प्रसन्न वाटलं. असं वाटतं इथं खरंच स्वामींचं अस्तित्व आहे आणि महालक्ष्मी इथं विराजमान आहे. खूप छान वाटलं इथे येऊन. धन्यवाद.
तर ताई एवढ्या दुरून कुंचन सेवा घेण्यासाठी आलेले आहे. तर त्यांनी 4 घेतलेत, म्हणजे चारही बहिणी भावंडासाठी बघा 4 कुंचन घेतलेत. आणि हो, कुंचन सेवा करण्यासाठी सुद्धा माता लक्ष्मीची इच्छा असावी लागते बरं का. तर तुमच्या घरापर्यंत माता लक्ष्मी येण्यासाठी आपलं सुद्धा कर्म चांगलं असावं लागतं. त्यामुळे बघा कुंचन सेवा ही कोणाच्या हातून होत नाही. ज्यांची इच्छा आहे, ज्यांच्या आयुष्यातले प्रॉब्लेम संपायची वेळ आली आहे आणि तुमचा कर्म कमी करायची वेळ आली, तेव्हाच ही सेवा घडते. तर बघा एवढ्या दुरून सांगलीवरून ताई आलेले आहेत. तर आपण ताईने कुंचन सेवा देतो. ताई अनुभव आल्यावरती नक्की तुम्ही आम्हाला अनुभव शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.